The magical Vatsaru चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज चाललो आहोत आपण महाबळेश्वरला पर्यटन उत्सव पाहिला.
इकडे इकडे ठीक आहे, मग तिथपर्यंत झूमला जा. नमस्कार मंडळी, मी आज आलो आहे इथं महाबळेश्वरमध्ये महापर्यटन महोत्सव बघायसाठी. तर माझा मित्र आहे महेश जाधव, यूट्यूब ब्लॉगर आहे तो, त्याचा यूट्यूब चॅनल आहे मॅजिकल Vatsaru. त्याच्याबरोबर आज मी इथं महाबळेश्वरमध्ये ही जी सजावट केली आहे ती आम्हाला खूप दिवस झाले आम्ही रील्समध्ये बघत होतो. आम्हाला खूप इच्छा होती, जवळपास एक आठवडा झाला आम्ही पूर्ण प्लॅन करत होतो. आज कुठेतरी तो प्लॅन सक्सेसफुल झालाय आणि आम्ही आज महोत्सव बघायला आलेलो आहोत. तर चला दाखवूया तुम्हाला हा महोत्सव कसा आहे ते. व्ह्यू पॉइंटरला
नुसती हिरवळ आहे महाबळेश्वरमध्ये, नुसती हिरवळ. आपरे हो, तू फिरायला आलाय का फोनवर बोलायलाय?
हा, मी दोन्ही करायला.
फिरायला आलायस का फोनवर बोलायलाय?
तर मंडळी, आम्ही आलो आहोत महाबळेश्वरच्या मेन मार्केटमध्ये. तर जसं महाबळेश्वर थंड हवेचं ठिकाण आहे, तिथल्या चांगल्या क्लायमेटसाठी प्रसिद्ध आहे, तसंच महाबळेश्वरच्या मेन सिटीमध्ये हे पूर्णपणे बाजार आहे हा. यामध्ये खूप गोष्टी अशा बघायसारख्या आहेत. तिथं लाकडी वस्तू पण भेटतात, तसेच चण्याचे वेगवेगळे प्रकार, वेगवेगळ्या प्रकारचे मसाल्यातले चणे आपण इथं घेऊ शकतो. तर आपण आता अशाच एका चण्याच्या दुकानाला भेट देऊया आणि तिथं दादांना विचारूया की हे चण्याचे कुठले कुठले प्रकार विकतात आणि कसं ते बनवलं जातं ते बघूया आपण. तर नमस्कार दादा, तर हे कुठले कुठले ड्रायफ्रुट्स असतात तुमच्याकडे आणि चण्याचे प्रकार कसे, तुम्ही कुठले कुठले चण्याचे प्रकार आहेत?
महाबळेश्वरमध्ये मोस्टली ड्रायफ्रूट विकला जात नाही, जेवढा चणा विकला जातो.
हां
चण्यामध्ये वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत. हा सॉल्टेड चणा आहे, तो महाबळेश्वरचा सगळ्यात प्रसिद्ध चणा आहे. त्याचे बरेचसे वैशिष्ट्य आहेत आणि शरीरासाठी सगळ्यात चांगला चणा आहे, तो त्याला डाएट चणा बोलला जातो.
हां बर.
वजन तुमचं कमी करण्यासाठी उपयुक्त ठरतो आणि वजन वाढवण्यासाठी उपयुक्त ठरतो, म्हणजे दोन्ही काम करतो तो.
हां हां हां
नंतर बाकी मग त्या चण्याव्यतिरिक्त प्रत्येकाच्या आवडीनुसार मग प्रत्येक फ्लेवर वेगवेगळे आलेले आहेत. मग पेरी पेरी असेल, चीज असेल, पुदिना असेल, चाट असेल, जिरा असेल, शेजवान असेल, टोमॅटो असेल, बाकी इतर म्हणजे ते कस्टमरच्या चॉईसवरती असतं.
हां
हे कस्टमरला जसं आवडतील. मग हा स्पायसी असतो, त्याच्यामध्ये चाट मसाला, पुदिना, हा थोडासा पुदिना टाईपमध्ये तो थिकमध्ये येतो.
हां हां हां
नॉर्मल कोणी खातं. चीज मसाला सगळ्यांच्या आवडीचा फ्लेवर आहे.
हां
सगळ्यात जास्त चालणारा पेरी पेरी पिझ्झा मसाला म्हणतात तो चालेल.
ठीक आहे, ठीक आहे.
बाकी मग शेंगदाण्यामध्ये व्हरायटीज आहे. हा रोस्टेड पीनट्स आहे, हा बॉईल प्लस रोस्टेड पीनट्स आहे, म्हणजे उकडून भाजला, जो खायला कडक, क्रिस्पी आणि क्रंची येतो, एकही खोट येत नाही आणि तेलकट बिलकुल नसतो.
हां हां. साधारण रेट किती आहे याचा म्हणजे?
साध्या चण्याचा रेट नॉर्मल 80 रुपये पाव किलो आहे.
हां,
मसाला चणा 100 रुपयाला पाव किलो.
ठीक आहे.
म्हणजे
आणि तुमच्या दुकानाबद्दल काय माहिती सांगू शकाल का? म्हणजे कुठं एक्झॅक्टली लोकेशन काय आहे तुमचं?
आता दुकानाबद्दल माहिती विचाराल तर आमचे 6 शॉप आहेत.
बरं बरं.
श्रीमंगल म्हणजे आपण स्वतःच चालवतो, फ्रँचाईज वगैरे कोणाला देत नाही आपण.
हां
म्हणजे मॅप्रोला गेलात तर मॅप्रोच्या अपोजिट समोर 2 शॉप आहेत, मार्केटला टोटल 4 शॉप आहेत, तर टोटल 6 शॉप आहेत.
हां
म्हणजे आपण स्वतःच मॅन्युफॅक्चरिंग आहे. मग चणा असेल, चिक्की असेल अथवा फळे असेल, तर चणे तर तुम्ही लाईव्ह बघू शकता. तर चणे आपण भाजतोय स्वतः.
हां.
बाकी बघा तुम्हाला. मी स्वतः यूट्यूबला काम करतो, वेब सिरीजमध्ये मी स्वतः काम केले, शॉर्ट फिल्ममध्ये काम केले, सिरीजमध्ये काम केले. तर माझा मित्र यादे देशमुख, तुम्ही कदाचित त्याला ओळखत असाल. प्रॉपर सातारा. सातारामध्ये माझे मित्र मंडळी आहेत.
काय करत नाही. चाल लवकर.
किती रुपये घेता बाबा? किती रुपये घेता?
200 रुपये राऊंड आहे.
200 रुपये राऊंड आहे.
काय मारता? गुळ लावाय गेलो, चांगलं लावाय गेलो तर बघ हे पडलं.
अरे त्याला 2 महिने लागतात अजून. चलो.
ही बाग म्हणतात बरं का ही.
फोन शूट घे रे इथलं घेतलं आडवं. हा.